हालेलुया, हालेलुया. मत्तय अध्याय पाच आणि वचन अकरा. मत्तय मत्तय अध्याय पाच आणि वचन अकरा. हा, अं, वाच वाच.
जेव्हा लोक
जेव्हा लोक
माझ्यामुळे तुमचा अपमान करतात
माझ्यामुळे तुमचा अपमान करतात व छळ करतात आणि तुमच्या विरुद्ध
व छळ करतात आणि तुमच्या विरुद्ध सर्व प्रकारचे वाईट
सर्व प्रकारचे वाईट लबाडीने बोलतात तेव्हा तुम्ही धन्य आहात.
लबाडीने बोलतात तेव्हा तुम्ही धन्य आहात.
हालेलुया. जेव्हा लोक माझ्या मुळे तुमचा अपमान करतात, छळ करतात, तुमचे विरुद्ध वाईट बोलतात, तेव्हा तुम्ही धन्य आहात. तेव्हा तुम्ही धन्य आहात. मग खालच्या वचनावर वाच, बारा वचनावर.
आनंद व उल्हास करा,
आनंद व उल्हास करा,
कारण तुम्हास स्वर्गात मोठे प्रतिफळ आहे.
कारण तुम्हास कारण स्वर्गात मोठे प्रतिफल आहे.
कारण
कारण
तुमच्या पूर्वी जे संदेष्टे होऊन गेले
कारण तुमच्या पूर्वी जे संदेष्टे होऊन गेले त्यांच्या लोकांनी
त्यांचाही लोकांनी अशाच प्रकारे छळ केला.
असाच प्रकारे छळ केला. जेव्हा लोक माझ्या मुळे तुमचा अपमान करतात, छळ करतात, वाईट बोलतात, तेव्हा तुम्ही धन्य आहात. असेच प्रकारे जे संदेष्ट होऊन गेलं त्यांच्या पण असाच प्रकारे छळ करण्यात येत होता. प्रिय भावांनो बहिणीनो, आज येशूमुळे आपल्याला दोष लावत आहेत, आपला छळ करत आहेत, आपली निंदा करत आहेत. आज आपण दुःखी होतो. दुःख जेव्हा आपण येशूत जातो तेव्हा आपला छळ करण्यात येते, निंदा करण्यात येते, वाईट वाईट बोलण्यात येते. मग मनुष्य काय होतो? दुःखी होतो. प्रिय भावांनो बहिणीनो, असाच अपमान संदेष्ट लोकांचा केला होता.
आज तुम्ही येशूकडे येऊन तुमचा छळ करण्यात येत आहे, तुमची निंदा चेष्टा करण्यात येत आहे. पण आज निंदा चेष्टा जो छळ करण्यात येत आहे प्रिय भावांनो बहिणीनो, तो तुमचा नाही, तो देवाचा करण्यात येत आहे. आज लोकांना याची जाणीव नाही, माहित नाही ना. आज आपण दुःखी होतो. आपण येशू ख्रिस्तात जात असताना आपल्याला लोक दोष देत आहे, निंदा चेष्टा करत आहेत, अनेक नावा देत आहेत ना. आज आपण दुःखी होतो. दुःख, टेन्शन, विचार, जाण्यास मन लागत नाही. कारण लोक, आपण जेव्हा प्रार्थना सभेला जायला लागलो आपल्याला सुख भेटलं, सुख. पण लोकांना माहित नाही, लोक आपली निंदा चेष्टा करत आहेत, लावालावी करत आहेत, दोष देत आहेत. प्रिय भावांनो बहिणीनो, त्याच्याविषयी आपल्याला फार दुःख होत आहे. पण ते निंदा चेष्टा ते आपल्या करत नाही आहेत, ते देवाचा करत आहेत. निंदा चेष्टा ते आपल्या नाही, ते देवाचा करत आहे. ना आज आपल्याला वाटत असेल मी देवाकडे जाऊन माझा अपमान होत आहे, मला दोष येत आहे, पण तुम्ही धन्य आहेत. स्वर्गाच्या राज्यात मोठं प्रतिफल आहे. धन्य आहात तुम्ही की तुमची निवड झालेली आहे. येशूने तुमची निवड केलेली आहे, देवाने तुमची निवड केलेली आहे, म्हणून तुमच्यावर आरोप येत आहेत, म्हणून तुमच्यावर दोष येत आहेत. धन्य आहेत. स्वर्गाच्या राज्यात मोठं प्रतिफल आहे तुम्हाला, प्रतिफल आहे, मोठं प्रतिफल आहे. असाच त्या लोकांचा करण्यात येत होता. संदेष्टा येऊन गेले, त्यांचाही तसाच करण्यात येत होता. पण धन्य आहेत. आज तुमची निंदा चेष्टा करण्यात येत आहेत, लावालावी करून देत आहेत, अपमान करत आहेत, पण धन्य आहेत प्रिय भावांनो बहिणींनो, देवाने तुमची निवड केलेली आहे. धन्य आहेत प्रिय भावांनो बहिणींनो. जेव्हा तुमचा अपमान होईल आणि तुम्ही दुःखी पडाल की मी देवाकडे जाऊन मी देवाकडे जाऊन माझी आज निंदा शिष्ट होत आहे. प्रिय भावान बहिणीनो, घरातली माणसं येतात, काय लोक येत नाही. आणि जे येतात, सून येतात तर सासू सासरा येत नाही. आणि मग सुनाला सांगतात, सुन तू येशूमध्ये जातोस का जातोस? तुला माहित आहे का तू येशूमध्ये जाशील? तू ख्रिस्ती झालेस, तू ख्रिस्ती झालेस. हालेलुया. तू ख्रिस्ती झालेस, तू जाऊ नको. तुम्ही का तिकडे जातात? तिकडे काय भेटत आहे? तुम्ही देवाला ओळखत आहेत का? येशूला तुम्ही ओळखत आहेत का? तो तर ख्रिस्ती आहे. येशू आपला देव नाही, येशू आपला देव नाही. तुम्ही त्याच्याकडे जाऊ नको. आपल्याला दोष देतात, घरची माणसं दोष देतात, आपले निंदा सेटा करतात, आपला अपमान करतात, आपल्याला जाण्याला अडकवतात. आपल्याला दोष दिल्यामुळे आपण दुःखी पडतो. अरे इतक्या वरीस बाबाई मला इतक्या वरीस मला दुखत होता, पोटामध्ये माझा त्रास होती. येशूमध्ये जाऊन प्रार्थना करून विश्वास ठेवून माझं दुःख बरं झालं, मी तर जाणारच. सासू सासरा तर कशाला जातो बाई, तुला काय माहित आहे? ते जात असेल त्याला काढा वेगळं, ते बाटले, ते ख्रिस्ती झाले, ठेवा साईडला, द्या त्याली टोपा, त्या कपडा काढून टाका, ठेवू नका. दोष देतात, अपमान करतात. प्रिय भावन बहिणीनो, आपल्या सासू सासऱ्याला माहित नाही की आपण कोणावर विश्वास ठेवलेला आहे, कोणाच्या चरणी जात आहे, कोणाकडे आपण जात आहे. आपण येशूकडे जातो, आपण पिता परमेश्वराकडे जातो. का जातो? आपल्याला सुख मिळवण्यासाठी, आशीर्वाद मिळवण्यासाठी, जीवनात सुख पाहिजे म्हणून म्हणून आपण येशूकडे जातो. आणि येशू आपल्याला आशीर्वाद देतो, येशू आपल्याला बरं करतो. आपण खुश असतो, खुश असतो, पण घरी दोष देतात, अरे जाऊ नको, तुम्हाला काय माहित आहे का? प्रिय भावन बहिणीनो, जो दोष देतो त्यालाच माहित नाही की येशू कोण आहे, पिता परमेश्वर कोण आहे. कारण पिता परमेश्वरान प्रभू येशूने सर्व सृष्टी निर्माण केलेली आहे. पिता परमेश्वर प्रभू येशू आणि प्रभू येशू पिता परमेश्वर यांनी सर्व सृष्टी निर्माण केलेली आहे.
आपल्याला जाणीव नाही. आपल्याला अनेक देवदेवता दाखवण्यात आलेला आहे. प्रिय भावन बहिणीनो, आपला एक देव पिता परमेश्वर सगळ्यांचा मालिक आहे. त्याच्या आपण स्तुती केली पाहिजे, त्याचा आशीर्वाद आपण घेतले पाहिजे, त्याच्या चरणात आपण गेले पाहिजे. आणि जोपर्यंत त्याच्या चरणात जात नाही तापर्यंत त्याचा आशीर्वाद भेटत नाही. जोपर्यंत आपण त्याची स्तुती करत नाही तापर्यंत त्याचा आशीर्वाद भेटत नाही. आणि जोपर्यंत आशीर्वाद भेटत नाही तापर्यंत आपल्या सुख शांती नाही, आनंद नाही. जेव्हा त्याचा आशीर्वाद भेटेल तेव्हा जीवनात आपण खुश आणि उल्हासमान जीवनात होतो. प्रिय भावन बहिणीनो, आज लोकांच्या कुटुंबात इतकी इतका लफडा झालेला, इतका लफडा झालेला आहे, इतका लफडा झालेला आहे की आज लोक अडकून आहेत घरी, देवाला सोडलेला आहे, देवाला विसरलेला आहे. पण जेव्हा तुम्ही जेव्हा चल येतात तेव्हा तुम्ही धन्य आहात. येशूने तुमची निवड केलेली आहे, देवाने तुमची निवड केलेली आहे. जे तुम्हाला आरोप येतात, जे दोष देतात ते तुम्हाला देत नाही, ते देवाला देतात. की देवाचा गौरव करण्यासाठी अडकवतात, देवाकडे जाण्यासाठी अडकवतात. आणि जे अडकवतात त्याला देव चांगला आशीर्वाद देतो, देव घेऊन येतो त्याला. प्रिय भावना बहिणीनो, जापर्यंत मला याची ठाऊक नाही होती, येशूविषयी माहित नाही होती, लोकाला मी अडकवत होतो जाण्यासाठी, लोकांना दोष देत होतो. तुम्हाला समजते का, येशू आपला देव नाही, येशू आपला देव नाही, हा बाहेरचा देव आहे. येशू ख्रिस्त आपला देव नाही, तो बाहेरचा आहे आणि तो जिवंत नाही, तो मेलेला आहे. आणि मेलेल्याचे तुम्ही मघारी लागतात, तुम्ही गांडे आहेत, तुम्ही जाऊ नको. मीच बोलत होता, मी स्वतः मी स्वतः बोलत होतो. मी हिंदू आहे, मानव, मी स्वतः दोष देत होता लोकाला. प्रिय भावन बहिणीनो, जेव्हा ह्या तोंडावर डाग होता, या डागासाठी भगत डॉक्टर किती दवाखाने खोडल्या, हाडाचे दवाखान, चामड्याचे दवाखान, मोठ्या छोट्या दवाखाने खोडल्या, तलासरीला, चारवटीला, मुंबईला, जव्हारला, गंजाडला, बरेचसे दवाखाने खोडल्या आणि बराचसा भगत खोडला. का की माझा दाग निघून जाईल या कारणाविषयी मी भगत डॉक्टर केला. या चेहरा दाग होता म्हणून भगत केले, डॉक्टर केले, तोंडावरचा दाग निघून गेला नाही. आणि मी विरोध करत होता की लोक हो, तुम्ही प्रार्थनाला जाऊ नका, येशूकडे जाऊ नका. तुम्हाला ठाऊक आहे का? तुम्हाला माहित आहे का? तो आपला देव नाही, तो ख्रिश्चन आहे, आपल्या इकडला नाही, तो बाहेरचा देव आहे आणि तुम्ही त्याच्याकडे जातात आणि तो मेलेला आहे, तो तुम्हाला काय देणार? कारण मला येशूविषयी माहित नव्हती की येशू कोण आहे, ह्याच्याविषयी मला माहित नाही. मला जितकं फिरायचं होतं इतकं मी फिरलो, दाग निघाला नाही, खर्च फुकट. मी विचार करू लागलो, माझ्या मनात विचार आले की इतके लोक जात आहेत, लोक सांगायचे की येशूमध्ये येऊन बघ. माझा मामा सांगायचं, मी त्याला झगडलं पण होतं. मला जिथे फिरायचे फिरलो, कंटाळलो, नाईलाज, दाग वाढत चालला, हिजत लागू लागली. एक दिवस नाईलाजाने बिहत भत कापत कापत या हिशोबाने मी लाजत लाजत गेलो, प्रार्थना सभेला गेलो, प्रार्थना सभेला गेलो, बसलो. कारण त्या टायमात या गावामध्ये माझी मान होत, ह्या गावामध्ये माझी पहिली रिक्षा, ह्या गावामध्ये सात पाड्यामध्ये पहिले जीप, या गावामध्ये आरसीसी घर पहिलं माझं, कोणाचंच नाही. या गावामध्ये सगळा पहिला टीव्ही माझा सात पाड्यात, माझी ओळख, माझा मान होता. पण या दागामुळे मला येशूकडे जायला लागलं. मी दोष देत असताना फार दोष दिला, पण एक दिवस मला त्याला तिकडे जायला लागला. मी गेलो, प्रार्थना सभेत बसलो, झाला तर नाहीच वाटत, पण नाही इलाज, गेलो बसलो, प्रार्थना संपली. तेव्हा माझ्याकडे बोललो की माझं दाग याच्यासाठी काय करायचं, हे तेल घेऊन जा, लाव, येशूला सांग माझ्या पप्पांची क्षमा कर, तेल लाव, बरं होईल. त्यांनी मला प्रार्थना केली, तेल घेतलं, घरी आलं, लावलं, प्रार्थना केली, आठ दिवसात गायब दाग झाला.
आठ दिवसात गायब झाला. विश्वास ठेवला मी. मी प्रार्थना सभेत जात असला, एक दोनदाच गेला, जास्त नाही. लगेच मी बाप्तिस्मा घेतला. मी बाप्तिस्मा घेतला, माझं जीवन बदलून गेलं, माझा दाग बरा झाला. मी येशूला कधी सोडणार नाही. मी येशूच्या मघारी जाणार, मी देवाच्या मघारी जाणार की देवाने मला बरं केलं. मी लोकांना सांगणार, मी जगाला सांगणार की येशूने मला बरं केलं. आता येशूने मला बरं केलं, मी कोणावर विश्वास ठेवायचा? डॉक्टरावर, भक्तावर नाही. ज्यांनी मला बरं केलं त्याच्यावर विश्वास ठेवणार. मला येशूने बरं केलं, दागातून मुक्त, म्हणून मी ईश्वर विश्वास ठेवलेला आहे. आज प्रिय भावना बहिणीनो, मला समजलं, मला कळलं की मी येशू वर जात माणसा त्याला मी अडकवत होतो की तुम्ही जाऊ नका, येशू आपला देव नाही. पण आज मला समजलं, जेव्हा मी बायबल वाचला तेव्हा मला समजलं की पिता परमेश्वर प्रभू येशू आहे आणि प्रभू येशू पिता परमेश्वर आहे. यांनी सर्व सृष्टी निर्माण केलेला आहे, यांनी मानव निर्माण केलेला आहे. सहाव्या दिवशी मनुष्य निर्माण केलेला आहे आणि सातव्या दिवशी मनुष्य जीवधारी प्राणी केलेला आहे. प्रिय भावन बहिणीनो, आज मला समजलं तसं प्रिय भावन बहिणीनो, ज्यापर्यंत मला समजलं नव्हतं तापर्यंत मी दोष देत होता, लोकांना अडकवत होता की तुम्ही देवाकडे जाऊ नको. मी निंदा चेष्टा करत होतो, त्याचा अपमान करत होतो. पण आज समजलं देवाने मला टाइम केला नाही, जास्त टाइम केला नाही. मी विरोध करत होतो म्हणून लवकरात लवकर प्रवेश त्याच्या चरणात मला घेऊन गेला. हालेलुया. बघा, विरोध कर माणसाला लवकरच येशू मार्ग मोकळा करतो. आणि आज मला समजलं, जसं जे आपल्या विरोध आहेत, तुमचा अपमान करत आहेत, तुम्हाला दोष देत आहेत, ते तुम्हाला नाही देत आहेत, देवाला देत आहेत. आणि देव त्याला एक दिवस लवकरात देवाच्या चरणात घेऊन येतील. प्रिय भाव बहिणीनो, वाटतो आज देवाकडून आपण दोष देतात तर आपण दुःखी होतो, मन बसत नाही, मन लागत नाही. पण धन्य आहात जेव्हा जेव्हा लोक दोष देतात ना, दोष हे दोष कोणाला देतात की आपल्याला माहित नाही मी कोणाला दोष देत आहेत. जर तुम्ही येशूकडे आलाय नसता तर तुम्हाला दोष आलाय नसता, तुमचा अपमान झालाय नसता, तुमची निंदा चेष्टा करण्यात आले नसती. तुम्ही आज देवाकडे येतात, देवाचा आशीर्वाद मिळवतात, देवाचा आशीर्वाद मिळून तुम्ही सामर्थ्याने भरून जातात, तुम्ही वचनाने भरतात, पवित्र आत्म्याने भरतात, देवाचं सामर्थ्य भेटते, देवाचं सामर्थ्य मिळवतात. तेव्हा घरची लोक, गावातली लोक ज्याला माहित नाही येशू ते निंदा चेष्टा करतात. ही बाई बघा कशी नवऱ्याला इज्जत लागतो, बघा तिथे जाते आणि उतरते, झुलते, कोण हवी का भूताला हवी का, तिथे जाऊ तर फार नाचते. मग नवरा बंद होतो, नवरा बंद होतो. नवरा का बंद होतो? येशू विषयी जाणीव नाही, ओळख नाही. नवऱ्याच्या मनाचं मन दुखून जातो. हा पण नाही आणि नाही पण नाही, जायला आता ते झुलते म्हणजे हिजत लागते, सामर्थ्य उतरते. कधी सामर्थ्य उतरते कोणाच्या हातात नाही, कोणाच्या हातात नाही. आणि ज्याच्यावर सामर्थ्य उतरते कोणी बंद करू शकत नाही, देवापासून आहे ते सामर्थ्य. ओळखणे हे फार महत्वाचे आहे. दुष्ट आत्मा असतो, जर त्याला दुखत असेल तर ते आरडाओरडा करणार, पडणार आणि दुष्ट आत्मा निघून जाणार. भार असते सैतानाचे, तरी पण पडते, आरडते, ओरडते. भार नसला खरोखर देव देत आहे, सामर्थ्य देत आहे, तर ते सामर्थ्यधारी पण पडणार, लढणार. पण आपल्याला ओळखणे फार महत्वाचं आहे. म्हणून प्रिय भाव बहिणींनो, या सामर्थ्यद्वारे कितीतरी लोक अडकलेले आहेत आणि कितीतरी लोकांनी ज्याचे सामर्थ्य आहे त्याला दोष देत आहेत, अपमान करत आहेत, निंदाचेष्टा करत आहेत. पण धन्य आहेत, स्वर्गाच्या राज्यात मोठं प्रतिफल आहे तुम्हाला, मोठं प्रतिफल आहे. संदेश येऊन गेला त्याच्या असं साल करण्यात येत होता, पण त्याला मोठं प्रतिफल आहे स्वर्गाच्या राज्यात. आज तुम्ही निवडलेले लेकरं आहेत, जे जे सामर्थ्य आहे ती देवाची लेकरं आहेत, निवडलेले लेकरं आहेत, कारण स्वर्गाचा राज्य सामर्थ्यशाली आहे आणि ते सामर्थ्य या गौरवाद्वारे प्रगट होत आहे. म्हणून प्रिय भावाने बहिणीनो, नो टेन्शन. दोष देईल, धास करू नका. सोल करण्यासाठी, मोकळा करण्यासाठी आपला प्रभू येशू आहे. हालेलुया. हे चल सैतान घुसतो. पत्नी जात असेल तर पतीच्या शरीरामध्ये घुसून झगडा करतो. पती जात असेल तर पत्नीच्या शरीरामध्ये घुसून झगडा करतो. सून लेकरं जात असेल तर सासू सासूच्या शरीरात घुसून सैतान कजा करतो. फार हुशार आहे सैतान. मग दुःख देतो, मन लागत नाही, मन दुःखी होतो. पण प्रिय भावाने बहिणीनं, हे सैतानाचा खेळ आहे अडकवण्यासाठी. पण तुमचा किती अपमान झाला तरी टेन्शन घेऊ नका, कधी टेन्शन घेऊ नका. त्याच्या लेकराला, त्याच्या निवडलेल्या लेकराला किती दुःख सैतानान, माणसाचं किती दुष्ट दुखवलं, किती टेन्शन दिलं तरी काही बाधा होणार नाही, त्याचा विजय होईल. येशूला कुटण्यात आलं, थुकण्यात आलं, निंदा चेष्टा केली, पण जसा येशूचा विजय झाला तसा विश्वास ठेवणाऱ्याचा विजय होणार आहे. म्हणून पेत्र अध्याय चार आणि वचन चौदा काढायचे आहे. पहिला पेत्र अध्याय चार आणि वचन चौदा वाचायचं आहे.
ख्रिस्ताच्या नावाकरता
ख्रिस्ताच्या नावाकरता
तुमची निंदा होत असेल
तुमची निंदा होत असेल तर तुम्ही धन्य आहात, कारण गौरवाचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा तुमच्या येऊ राहिला आहे.
तर तुम्ही धन्य, कारण गौरवाचा आत्मा म्हणजे देवाचा आत्मा तुमच्यावर येऊन राहिला आहे.
गौरवाचा आत्मा, देवाचा आत्मा तुमच्या येऊ राहिला आहे.
ख्रिस्ताच्या नावात तुमची निंदा चेष्टा होत असेल तरी मुली टेन्शन घेऊ नका. आज प्रिय भावान बहिणीनो, या ख्रिस्त नावात आज जग निंदा चेष्टा करत आहेत, लावालावी करून देत आहेत, कज्जा भानगडी करून देत आहेत, वाईट करत आहेत, दोष देत आहेत, आरोप येत आहेत. पण मुलीच टेन्शन घेऊ नका, कारण गौरवाचा आत्मा, देवाचा आत्मा तुमच्यावर येऊ राहिला आहे. देवाचा आत्मा, गौरवाचा आत्मा तुमच्या येऊ राहिला आहे. No tension. तुमच्या मनात अनेक विचार असतील, शंका असेल, शंका आज काढून टाका, ठेवू नका. जापर्यंत मनुष्य स्वतःच वाईट गुण, वाईट विचार काढत नाही तर माणूस स्वतः बदलत नाही. कधी लक्षात ठेवा, नाही बदलत. वाईट विचार, वाईट गुण हेच अपमान करता दुसऱ्याचं. आपल्या जीवनात जर वाईट गुण असतील, वाईट विचार, हेच हेच गुण दुसऱ्याचा अपमान करतात. प्रिय भान बहिणीनो, आपल्याला दोष येतात, आपला अपमान करतात, तो कोण करतात? त्याच्या जीवनात चांगला गुण नाही आहेत, चांगले विचार नाही आहेत, चांगली भावना नाही आहेत, म्हणून आपला अपमान करत आहेत, आपली निंदा चेष्टा करत आहेत. पण ते आपला नाही करत आहेत, ते देवाचा करत आहेत, ते येशूचा करत आहेत, येशूचा करत आहेत, आपला नाही. धन्य आहात तुम्ही, धन्य आहात की तुमची निवड झालेली आहे आणि स्वर्गाच्या राज्यात मोठं प्रतिफल आहे. म्हणून प्रिय भावान बहिणीनो, लोक तुमचा अपमान करतील, निंदा चेष्टा करतील, पण तुमची निवड झालेली आहे, तुमची निवड झालेली आहे, देवाने तुमची निवड केलेली आहे. देवाच्या राज्यामध्ये मोठं प्रतिफल तुमच्यासाठी राखून ठेवलेलं आहे. Hallelujah, hallelujah.